श्री गणेश पुराण अध्याय चौदावा गणेश अवतार महोत्कट. भृगुमुनींचे गणेश पुराण कथन रंगले वेद मंथन विवेचन. प्रभू गणेश विविध अवतार जनकल्याण घेई भुवर. महोत्कट अवतार गजानन बाळरूप दाखवी स्वयं देवपण. बाळ महोत्कट एक दिनी पाळण्यात होता एकटा आश्रमी. विराट नामी एक राक्षसीन पाळण्याजवळ हळुवार येऊन बाळ चिमुकल्या गणेशाला गिळंकृत केले क्षणी तयाला. महोत्कट दिव्य रूप घेऊनी प्रचंड रूप तिचे शरीरी होऊनी तव उदर छेदुनी बाहेर येऊनी मृत्यू पावे राक्षसीन क्षणी. कथा अशी गणेश बाळरूप महोत्कटाचे गणेश ईश्वर रूप. उद्वत धुंदर दोन असुर पोपट रूपे आश्रमी आले त्वरित. प्रभू महोत्कटाने जाणिले क्षणी असुर रूप पोपट असुनी संहार केला दोघांचा क्षणी. संकट टाळिले विघ्नहर्तांनी विश्वरूप महोत्कट मोरेश्वर अशीच एक कथा मनोहर. गंधर्व आले एकदा आश्रमी पंचदेवांचे पूजन मांडुनी. बाळ महोत्कटाने सुरेख पूजन खेळत असता फेकले देवगण. गणेश पंचायतन पूजन शिव विष्णू दुर्गा सूर्य गजानन तव माता पिता क्रोधाने मारिले महोत्कटासी जोराने. तव मुख कमल उघडता क्षणी विश्वरूप दिसले तव वदनी. दिसले ब्रह्मा विष्णू शंकर स्वयं गणेश तेजोमय भास्कर. पंचायतन विश्वचराचर वंदन केले महोत्कटा तत्पर. बाळ महोत्कटा आलिंगन देऊनी कुरवाळले मातेने क्षणी. म्हणे क्षणी पूर्व पुण्याईने गणेश मज उदरी जन्मुनी कश्यप मुनी आदिती नंदन. गणेश रूप स्वरूप जन्म घेऊन सुवार्ता समजता त्रिभुवनी देवदेवता आले आश्रमी. कृतीयुगी गणेश विनायक नामी त्रेतायुगी मयुरावर बैसुनी मयुरेश्वर नामी अवतारुनी जनकल्याणा प्रकटुनी. प्रभू गजानन प्रभू गजानन द्वापारयुगी नाम गेले गर्जुन. होम हवनी ऋषीमुनी हवन करीती गजानन नामी कलियुगी धूम्रवर्ण नामी. शिवगौरी पुत्र अवतार घेऊनी नीलवर्ण अश्वावर बैसुनी. हाती खडग कल्याण कारण ओम गण गणपतये नमः नामी. नित्य नमुनी गणेश चरणी ताम्रपुष्प दुर्वाशमी. गुळ खोबरे मोदक नैवेद्य अर्पुनी ओम गण गणपतये नमः.